श्रोते नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत प्राध्यापिका मनीषा रत्नाकर रावराणे यांचा ललितबंध अद्भुत अनुभव.
मागच्या वर्षाचीच गोष्ट. पार्ल्याला मॅजेस्टिक गप्पा लोकमान्य सेवा संघात सुरू होत्या. त्यात होती डॉक्टर रवींद्र शोभणे यांची मुलाखत. मुलाखतकार डॉक्टर निर्मोही फडके आमची खूप जुनी सहकारी. मग जायलाच हवं म्हणून मी तिथे पोचले. तो कार्यक्रमाला थोडा वेळ होता. चौकशी केली तर कळलं वरच्या मजल्यावर पाहुणे आहेत. तिथे गेल्यावर पाहते तो आत त्यांचं चहापान चाललेलं. माझं मन थोडंसं संकोचलं. अरे, आज सारी मातब्बर मंडळी, पुन्हा निर्मोहीशी तीस वर्षात भेट नाही, जावं की नाही आत? मी थोडीशी घुटमळले. ते एवढ्यात तेवढ्यात माऊलींची ओवी मदतीला धावली. ही ओवी अशी: वाढतिया पुढे भुकेला, उपरोधे म्हणे मी धाला, ते तोची पीडे आपुला आणि दोषूही तया. पंक्तीत वाढीत असताना भुकेलेला माणूस जर लाजून पुरे पुरे म्हणेल तर भुकेची पीडा सोसायला लागेल आणि हवं असताना नको म्हणण्याचा दोषही त्याला लागेल. ही ओवी कुठे आली आहे ज्ञानेश्वरीत? अर्जुनाचं गुणगान करताना. भांबावलेल्या अर्जुनाला श्रीकृष्ण ज्ञानाचं अमृत देत आहेत. ते त्याला अधिकाधिक हवं आहे, कारण तो आहे चांगला विद्यार्थी. अशावेळी तो निस्संकोचपणे श्रीकृष्णांकडून हे ज्ञान घेतो पुन्हा पुन्हा. ही ओवी आठवली मात्र माझ्या मनातील भीड बाजूला पडली. पुढे होऊन मी त्यांच्यासमोर गेले, ओळख करून दिली. योगायोगाने संयोजक मोठ्या भावांच्या परिचयाचे निघाले. मग काय विचारता, पाहुण्यांसोबत माझाही पाहुणचार झाला. माझ्या मनात आलं, या दोन ओळीतून माऊलींनी दिलं आहे जगण्याचं एक मौलिक सूत्र. हे इतकं जीवनव्यापी आहे, हे लागू होणार नाही अशी एकही जागा तुम्हाला सापडणार नाही. अगदी तुम्हा आम्हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा एक विषय म्हणजे प्रेम. तिथेही याचा उपयोग आहेच. अहो आठवा कुसुमाग्रजांची ती प्रसिद्ध प्रेम कविता. यात कवी प्रियकराला सांगतात, संकोच सारून प्रेयसीला सामोरं जायला. तेव्हा ते म्हणतात गमतीने, असं केलं नाहीस तर काय होईल? उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत, जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत, नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? अहो मंडळी, पटलं ना? छोकरी काय आणि नोकरी काय, सगळीकडे हेच सूत्र आहे, संकोच सोडा. आमचे वडील बंधू लाईफ कोच म्हणून इथे बिग बी यांचं उदाहरण देतात.
एवढे महानायक जेव्हा त्यांची कंपनी अडचणीत आली तेव्हा काम हवं म्हणून लाज न बाळगता निर्मात्यांकडे गेले. पुढे त्यांनी काय गरुडझेप घेतली हे आपण पाहतोच. अहो, जगताना असे अनेक लहान मोठे प्रसंग येतात, तिथे ही ओवी मार्ग दाखवते. अशीच एक दुसरी मार्गदर्शक ओवी आहे. त्यात माऊली म्हणतात, नशिबाने किंवा कष्टाने एखादी गोष्ट प्राप्त होते, पण ती टिकवण्याची हातोटी हवी. यासाठी ते अनेक दाखले देतात. यातील एक दोन आपण पाहूया. जसं की गाय दुभती आहे पण दूध कसं काढायचं ते माहीत हवं. दुसरं उदाहरण अमृत मंथन प्रसंगाचं आहे. दानवांना अमृत प्राप्त झालं पण ते टिकवता नाही आलं. ही ओवी देखील जीवनात ठाई ठाई उपयोगी पडणारी आहे. तेव्हा मंडळी, जीवनात पदोपदी आणि क्षणोक्षणी अशी मदत करणारी ज्ञानेश्वरी जरूर वाचा. त्यात सापडतील अशी असंख्य जीवनसूत्र, ती आहेत सुखी जीवनाचा मूलमंत्र.
अद्भुत अनुभव. प्राध्यापिका मनीषा रत्नाकर रावराणे यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकलात ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात. निर्मितीचा रत्ना मगरे आणि सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.